श्री गोविंद प्रभू महाराज की जय. अमरावती जिल्ह्यातील पुसदा ते चांदूर बाजार रस्त्यावरती शिराळा नावाच्या गावातील श्री चक्रधर स्वामींचे हे वस्तीस्थान आहे. श्री चक्रधर स्वामींची या मंदिरामध्ये वस्ती झालेली आहे. श्री चक्रधर स्वामी महाराजां या मंदिरामध्ये येऊन या महादेवाच्या मंदिरामध्ये श्री चक्रधर स्वामी महाराज या ठिकाणी आले आहेत. रिक्त्या डाव्या हाताला श्री चक्रधर स्वामीचं हे स्थान चिन्हांकित आहे आणि या ठिकाणची या चौकातील मंदिराच्या गाभाऱ्यातील पिंड नमस्कारी आहे. श्री गोविंद प्रभूंनी या पिंडीशी खेळक्रीडा केलेली आहे. अशी ही श्री गोविंद प्रभूच्या खेळक्रीडेने पवित्र झालेलं हे शिराळा गावातील स्थान. या मंदिरामध्ये दोन्ही अवतारांची खेळक्रीडा आहे. श्री प्रभू म महाराज पालखीमध्ये बसून आल्यानंतर या चौकामध्ये थोड्या वेळ श्री प्रभू महाराजांचं चरण प्रक्षालन, विडा आणि खेळक्रीडा झालेली आहे आणि महादेवाच्या पिंडीशी खेळक्रीडा झालेली आहे. असे हे महादेवाचे शिराळा गावातील स्थान, महादेवाच्या देवळातील स्थान. श्री चक्रधर स्वामी व श्री गोविंद प्रभू दोन्ही अवतारांच्या लीळांनी हे पवित्र पावन झालेला असा हा चौक आहे. या चौकात दोन्ही अवतारांनी खेळक्रीडा केलेली आहे. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. अशा या स्थानाला आपले दंडवत, या स्थानाच्या सर्व लीळांना आपले दंडवत, दंडवत प्रणाम. शिराळा गावातील श्री चक्रधर स्वामी व श्री गोविंद प्रभूंचे संबंधित हे असे हे पवित्र पावन स्थान आहे. दंडवत प्रणाम.